भारतातील एका जंगलाच्या गूढ खोऱ्यात सर्पजिनिक्स बायोटेक ही एक अत्यंत गुप्त प्रयोगशाळा होती. प्रयोगशाळेचे प्रमुख डॉक्टर विक्रम सहाय यांना एक ध्येय होते: मानवजातीला अजरामर करण्याचे रहस्य शोधणे. गूढ कथांनुसार या जंगलाच्या खोल भागात संपात नाग नावाचा एक प्राचीन साप हजारो वर्षांपासून विश्रांती घेत होता. हा साप अजरामर होता, कारण त्याच्या रक्तात असलेले घटक त्याला कधीही मरण्याची परवानगी देत नव्हते. डॉक्टर सहाय आणि त्यांची टीम त्याच्या डीएनएचा अभ्यास करण्यासाठी त्याला जिवंत पकडण्याचा प्रयत्न करत होती. पण त्यांच्या अहंकाराने आणि अतिशोधाच्या मोहाने एक भयावह संकट जन्माला घातले. वैज्ञानिकांनी संपात नागाच्या रक्ताचे जीन बदलून त्याला आणखी शक्तिशाली बनवले. त्याच्यात अजगराची ताकद, कोब्राची गती आणि समुद्री नागाचे जहाल विष मिसळले. परिणामी एक अक्राळ विक्राळ साप जन्माला आला, नागराज. हा साप कोणत्याही सामान्य प्राण्यापेक्षा वेगळा होता. 70 फूट लांब आणि 20 फूट जाड, रात्रीसारखे काळे लालसर शरीर, ज्यावर बाण किंवा गोळ्या लागल्या तरी काही परिणाम होत नसे. त्याचे विष इतके जहाल होते की ते हवेत मिसळले तरी संपूर्ण गाव नष्ट करू शकत होते. त्याच्या डोळ्यांमध्ये एक प्रचंड आकर्षण होते, जे कोणी पाहिलं ते त्याच्या ताब्यात जाई. एका रात्री एक भयंकर अपघात घडला. नागराज जागा झाला. त्याने संपूर्ण प्रयोगशाळा उद्ध्वस्त केली. शेकडो वैज्ञानिक आणि सुरक्षा रक्षक मृत्युमुखी पडले. तो वेगाने जंगलात पसार झाला आणि मानवतेच्या विनाशाची सुरुवात झाली. नागराज जंगलाच्या बाहेर पडताच संपूर्ण परिसराला भीतीच्या सावटाने ग्रासले. काही गावकरी एका रात्रीत गायब झाले. जंगलात मृत प्राण्यांचे ढीग सापडू लागले. त्यांच्या शरीरावर विषाने जळालेल्या खुणा होत्या. गावकऱ्यांनी सांगितले की रात्री एक विशालकाय सावली त्यांच्या घरांसमोर फिरत होती. सरकारला समजले की ही एक नैसर्गिक आपत्ती नाही, तर एका अघोरी प्रयोगाची भयंकर चूक आहे. त्यांनी विशेष सैन्य तुकडी पाठवली, जी कोणत्याही परिस्थितीत नागराजचा नायनाट करणार होती. सैन्याने जंगलात एक मोठे छावणी उभारली. त्यांच्याकडे होते वाजा, हाय पॉवर रायफल्स, फ्लेमथ्रोवर्स आणि मोठे जाळे, ध्वनिलहरींवर नियंत्रण ठेवणारे यंत्र, ज्यामुळे नागराजला विचलित करता येईल. पण नागराज कोणत्याही हल्ल्याला बळी पडत नव्हता. तो क्षणात सैनिकांवर हल्ला करून त्यांना नष्ट करत होता. त्याचे विष इतके जहाल होते की एकाच फुत्काऱ्यात संपूर्ण छावणी उद्ध्वस्त झाली. काही तासांतच संपूर्ण सैन्य तुकडी मरण पावली. सरकार हादरले. आता त्यांना समजले की ही लढाई सामान्य लोकांच्या हातात नव्हती. सरकारने एक विशेष सर्पहनन टीम तयार केली. 1. आकाश, जंगलात राहणारा कुशल शिकारी. 2. रिया, भारतातील सर्वोत्तम सर्पतज्ज्ञ. 3. कॅप्टन अर्जुन, भारतीय लष्करातील अनुभवी योद्धा. 4. डॉक्टर सतीश, नागराजच्या डीएनएचा अभ्यास करणारा शास्त्रज्ञ. डॉक्टर सतीशने सर्पहान सिरम नावाचे विष तयार केले, पण हे नागराजच्या हृदयात थेट इंजेक्ट करणे आवश्यक होते. आकाश आणि अर्जुन नागराजला एका मोठ्या भागात आणण्यासाठी वेगवेगळ्या दिशांनी गोळ्या झाडू लागतात.
रिया एका उंच झाडावरून नागराजच्या हालचालींचा अभ्यास करत होती. नागराजने क्रूरतेने हल्ला सुरू केला. त्याने झाडं मोडली, दगड फोडले आणि संपूर्ण जंगल उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. अखेर कॅप्टन अर्जुनने एका मोठ्या जाळ्याने नागराजला काही वेळासाठी अडवले. आकाशने त्याच्या विषदंतांवर हल्ला करून नागराजला क्षणभर गुंतवून ठेवले. नागराज वेदनेने तडफडू लागला. त्याचवेळी रिया धावत गेली आणि तिने नागराजच्या हृदयात सर्पहान सिरम इंजेक्ट केले. त्याच्या शरीराच्या पेशी आता स्वतःला पुनरुज्जीवित करू शकत नव्हत्या. तो जमिनीवर जोराने आदळला आणि काही सेकंदांतच त्याचे शरीर कोळपशासारखे जळून नष्ट झाले. सरकारने जंगल सील करून टाकले आणि संपूर्ण भारतभर आनंद साजरा झाला. संपूर्ण जगाने पाहिले की निसर्गाच्या विरुद्ध जाणाऱ्या प्रयोगांचा परिणाम किती भयंकर असतो.